नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025-26 मधील शेतकऱ्यांकडील कापसाची CCIने हमीभावाने खरेदी केलेली होती. ही खरेदी जवळपास 82 लाख गाठींची झालेली आहे. हा खरेदी केलेला 82 लाख गाठींचा कापूस CCIने काल 19 जानेवारी 2026 रोजी भारतातील CCIच्या इतर सर्व केंद्रावरती वेगवेगळ्या भावामध्ये यापूर्वी जाहीर केल्याप्रमाणे लिलावाद्वारे फ्लोर प्राईस ठरवून विक्री केलेला आहे. विक्री केलेला कापूस हा 1,14,000 गाठींचा आहे. एक गाठी 170 किलोची असते. CCIने हा विक्री केलेला कापूस राज्यातील वेगवेगळ्या CCIच्या सेंटरवरती कापसाच्या वेगवेगळ्या प्रतीनुसार 54,100पासून 56,000 रुपयांपर्यंत फ्लोर प्राईसद्वारे विकला गेलेला आहे. अत्युच्च दर्जाचा कापूस CCIच्या फ्लोर प्राईसवर 57,200 रुपयांपर्यंत विकला गेलेला आहे आणि हा भाव अत्युच्च दर्जाचा 57,200 रुपये महाराष्ट्रातील अकोट येथील बाजारपेठेत फ्लोर प्राईसद्वारे CCIला मिळालेला आहे. CCIने विक्री केलेला कापूस हा 27 mm, 28 mm, 29 mm, 29.5 mm अशा विविध प्रकारच्या कापसाच्या प्रतिवारीनुसार विकलेला आहे. ज्या राज्यातून म्हणजे तेलंगणामधून CCIने सगळ्यात जास्त कापूस म्हणजे जवळपास 28 लाख गाठीची खरेदी केलेली होती, त्या ठिकाणी CCIला फ्लोर प्राईसद्वारे 56,900 इतका भाव विक्रीला मिळालेला आहे. CCIने जो 82 लाख गाठींचा कापूस शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला होता, त्यामध्ये सर्वाधिक खरेदी ही तेलंगणामधून केलेली होती आणि ती जवळपास 28 लाख गाठींची होती. त्या खालोखाल महाराष्ट्रामधून 19 लाख गाठींची CCIने खरेदी केलेली होती, तर इतर सर्व राज्यात मिळून 35 लाख गाठींची खरेदी CCIने केलेली होती. CCIच्या फ्लोर प्राईसला औरंगाबाद येथे 56,900 रुपये, इंदोर येथे 56,300 रुपये, अहमदाबाद येथे 56,500 रुपये, हुबळी म्हणजे कर्नाटक येथे 56,600, 56,900, 56,600 हा भाव 29 mmच्या, तर 56,900 भाव हा 29.5 mmच्या कापसाला मिळालेला आहे. ही झाली खरीप हंगाम 2025-26 मध्ये CCIने खरेदी केलेल्या कापसाची फ्लोर प्राईसद्वारे विक्री केलेली किंमत. CCIकडे गतवर्षी म्हणजेच 2024-25 मध्ये हमीभावाने खरेदी केलेल्या कापसापैकी 99% कापूस हा CCIने यापूर्वीच विक्री केलेला होता, परंतु त्यातील 1% जवळपास कापूस आणखीनही CCIकडे शिल्लक होता. तोही कापूस CCIने काल 19 जानेवारी 2026 रोजी फ्लोर प्राईसद्वारे विक्री केलेला आहे आणि त्याची किंमत ही कमीत कमी 53,000 ते 54,000 प्रति खंडी याप्रमाणे विकला गेलेला आहे. एक खंडी ही 356 किलोची असते. मागील 8 ते 15 दिवसांमध्ये भारतीय बाजारपेठेतील म्हणजे खुल्या बाजारातील कापसाचे भाव हे 54,000 ते 55,000 रुपये प्रतिखंडीप्रमाणे इतके होते, तर आयात केलेल्या कापसाचे भाव हे 55,000 ते 56,000 रुपये इतके होते. यावरून असे लक्षात येते की CCIने विक्री केलेला कापूस हा बाजारातील भावाच्या बरोबर किंबहुना त्याच्यावरच विकलेला आहे. याचा अर्थ असा, CCI ही आपल्याकडील कापसाची विक्री कमी भावात करण्याची शक्यता जवळपास नसल्यास जमा आहे. CCIची ही विक्री किंमत पाहून ही शेतकऱ्यांसाठी नक्कीच दिलासादायक बातमी आहे, कारण CCIने बाजारभावापेक्षा किंचितशी जास्त व हमी भावापेक्षा जास्त दराने कापसाची विक्री केली असल्यामुळे कापसाचे भाव 8,100च्या खाली जाण्याची शक्यता जवळपास नसल्यास जमा आहे. आता कापसाचे भाव वाढतील का, कमी होतील का, यामध्ये आपल्याला दोन चार घटक महत्त्वाचे आहेत, जे की आपण मागील 2-3 व्हिडिओमध्ये सुद्धा चर्चा केलेली आहे. त्यामध्ये सर्वप्रथम घटक येतो 11% आयात शुल्काचा. जी 11% आयात शुल्क केंद्र शासनाने लागू केलेली आहे ती केंद्र शासनाने तशीच ठेवली तर बांगलादेशमध्ये जे भारतातील सूत निर्यात होते त्यावर बांगलादेश सरकारने जर एक्स्ट्रा टॅरिफ लावला नाही किंवा भारत अमेरिका करारामध्ये कापसाचा समावेश झाल्यानंतरही कापसाच्या विक्री किमतीवर कुठला परिणाम झाला नाही इत्यादी घटक जर अनुकूल राहिले तर बाजारातील कापसाला नक्कीच 8,500 ते 9,000 पर्यंत भाव मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आता अशा वेळी शेतकऱ्यांनी काय करावं? राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील कापसाच्या दराबाबत जे अभ्यासक आहेत त्या तज्ज्ञांच्या मते शेतकऱ्यांनी जवळपास 8,500 ते 9,000 पर्यंत जर कापसाचा भाव गेला तर आपल्या कापसाची विक्री करावी. अभ्यासकांच्या या मताला दुजोरा यामुळे मिळतो, कारण सद्यस्थितीमध्ये 11% आयात शुल्क लागू झाल्यानंतर सद्यस्थितीतला बाजारातील भाव हा 7,900 ते 8,200-300 पर्यंत स्थिरावलेला आहे आणि हा भाव व आयात केला जाणारा कापूस जो की 11% आयात शुल्क लागू करूनही जो भाव आहे त्यामध्ये जवळपास 300 ते 400 रुपयांचा फरक आजही आहे. जर हा खुल्या बाजारातील कापसाचा भाव 8,500 ते 9,000च्या दरम्यान गेला, म्हणजेच 9,000 पर्यंत जर गेला तर आयातीद्वारे भारतात येणारा कापसाचा भाव आणि भारतीय खुल्या बाजारातील कापसाचा भाव हा समान होईल. आणि जर हा भाव 9,000च्या वर गेला तर आयात कापूस हा स्वस्त पडेल आणि भारतीय कापड उद्योग हे आयात कापसाला प्राधान्य देतील. त्यामुळे कापसाचे भाव हे 9,500, 10,000 असे होतील हे अवास्तव अपेक्षा आणि स्वप्न पाहणं थोडंसं चुकीचं आहे, कारण वास्तवदर्शी ज्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरची ज्या घडामोडी घडत आहेत, कारण कापसाची आवक, पुरवठा, उत्पादन या बाबीसुद्धा पाहणे महत्त्वाचे आहे. यावर्षी कापसाच्या उत्पादनामध्ये cotton association of India व ब्रोकर्स असोसिएशन यांनी CCIच्या विक्रीपूर्वी जरी आकडे वाढून दिलेले असले तरी त्यामध्ये तथ्य आहे असे फारसे वाटत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती. त्यामुळे सद्यस्थितीत कापसाचे कापसाचे उत्पादन व सरकीचे उत्पादन सुद्धा कमी प्रमाणात झालेले आहे. सरकीचा भाव मात्र पुरवठा व मागणी या प्रमाणात पुरवठा कमी असल्यामुळे सरकीचे भाव जवळपास 4000 ते 4200 पर्यंत सद्यस्थितीत आहेत आणि हा सरकीचा भाव अभ्यासकांच्या मते एप्रिल ते मे मध्ये 5000पर्यंतही जाऊ शकतात. परंतु त्यावेळेस शेतकऱ्यांकडे काही कापूस नसतो. CCIने त्यांच्याकडील खरेदी केलेल्या 82 लाख गाठींपैकी जवळपास 1,14,000 गाठींचीच विक्री काल झालेली आहे. यापुढील काळात CCI आपल्याकडील किती कापूस विक्रीस काढते, वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या सेंटरवरती फ्लोअर प्राइस किती ठेवते, तसेच 11% आयात शुल्क मागे घेतली जाईल का तशीच कायम राहील, व्यापारी करारामध्ये कापसाच्या दरावरती काय परिणाम होतील, या सर्व घडामोडींवरती कापसाचे पुढील भाव हे अवलंबून आहेत. या सर्व बाबींमध्ये जे जे अपडेट येतील ते आपण आपल्याला त्या त्यावेळेस देऊया. आता तुर्तास आपण येथेच थांबूया. धन्यवाद.